मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये वकील साहेब आणि मीरा हे दोघेही पोलीस स्टेशन बाहेर येतात. तेव्हा ते मीराला म्हणतात, Arjun बरोबर बोलून ना मी प्रोसिजर सुरू करतो, आता तुमच्या हाती जर काही इन्फॉर्मेशन लागली तर मला लगेच कळवा. तेव्हा मीरा म्हणते, हो नक्कीच कळवेन. तेव्हा वकील म्हणतात, काळजी करू नका, मी आहे तुमच्या बरोबर, आता येतो हा, असं म्हणून ते तेथून जातात. मीरा आता तेथेच उभी राहिलेली असते. तेवढ्यातच रवी आता तेथे येतो आणि विचारतो, वहिनी काय झालं ग, काय म्हणाले ते? तेव्हा मीरा विचारते, रवी भाऊजी तुम्ही इकडे? मग रवी म्हणतो, अगं मी ते रेस्टॉरंटमध्ये चाललो होतो, बरं ते जाऊ दे, ते काय म्हणाले ना अगोदर ते सांग बरं. मग मीरा म्हणते, भाऊजी अहो हे खूपच अडकलेत अहो. तेव्हा रवी विचारतो, म्हणजे नक्की काय झालं? तेव्हा मीरा म्हणते, अहो ॲक्सिडेंट यांनी केलाच नाहीये, कारण तो ॲक्सिडेंट ना एका लहान पोराच्या हातनं झाला होता आणि त्या बारक्या पोराचं आयुष्य खराब होऊ नये म्हणून यांनी ते सगळं काही स्वतःवर घेतलं. मीराच्या तोंडून हे बोलणं ऐकून रवीला धक्काच बसतो, कारण त्याला लहानपणीचे ते क्षण आठवतात की कशा प्रकारे दादाने लहानपणीसुद्धा अशीच गाडी चालवली होती, एका माणसाचा त्यामध्ये मृत्यू झाला होता आणि मग दादाला रिमांड होममध्ये टाकलं होतं. हे प्रसंग आठवल्यानंतर त्याला खूप वाईट वाटतं की त्याच घटनेची पुन्हा पुनरावृत्ती झाली. पण आता एका मुलाचं आयुष्य खराब होऊ नये यासाठी दादाने आत्ता प्रयत्न केले आणि स्वतः जेलमध्ये गेला. मग त्यानंतर मीरा म्हणते, अहो हे ना खूप भोळे आहेत हो, त्या बारक्या पोराच्या वडिलांनी यांना काही बीही सांगितलं असेल आणि यांनी लगेच त्यांच्यावर विश्वाससुद्धा ठेवला. तेव्हा दादा ना असाच वागतो नेहमी, त्याचं नेचरच आहे तसं. अगं पण वहिनी, दादाला कळत नाही का लोक त्याचा फायदा घेतात? तेव्हा आता जरा तो वैतागलेला असतो ते पाहून मीरा म्हणते, नाही ओ रवी भाऊजी, आपल्या घरी परिस्थितीसुद्धा तशीच होती ना. ते काय झालं, त्या पोराच्या वडिलांनी सांगितलं मी तुम्हाला तुमच्या घराचं कर्ज फेडण्यासाठी लोन देतो म्हणून, आणि आपल्या घराचा लिलाव चालू होता म्हणून त्यांना असं वाटलं की ह्या सगळ्यातनं काहीतरी चांगलंच होईल, पण ते तसं झालं नाही आणि हे अडकले. तेव्हा रवी विचारतो, पण सत्या दादाला आता सोडवायचंच कसं? नाही म्हणजे आपल्याला तो माणूस कुठे आहे ते माहीत नाही आणि तो लहान पोरगा सुद्धा कुठे आहे ते माहीत नाही. अगं मीरा वहिनी, आपल्याला एवढंच माहीत आहे की सत्या दादा फक्त एका प्रॉब्लेममध्ये अडकलाय. तेव्हा मीरा म्हणते, यातनं एक गोष्ट तर मला समजली आहे, या प्रकरणामध्ये जे कोणी अडकवलं आहे ना त्या माणसाला शोधून काढायलाच हवं. तर इकडे आता संध्याकाळी पंकज हा अख्ख्या घरातून धूप फिरवत असतो, तर निरूपा ही पूर्ण घरामध्ये पाणी कसलं तरी शिंपडत असते. त्याचवेळी आता तेथे सुधाकर राव येतात आणि म्हणतात, अरे वा निरूपा, अगं तू हे सगळं काही माझ्या सत्यजितसाठी करते हे पाहून मला खूप आनंद झाला. तेव्हा निरूपा आश्चर्याने विचारते, काय म्हणालात तुम्ही? अहो हे सगळं त्या पनवतीसाठी करायला मला काय काळं कुत्रं चावलेलं नाहीये. हे सगळं आम्ही कशासाठी करतोय तर या घराच्या शुद्धीसाठी. आम्ही सगळेजण या घरातली घाण निघून गेली आणि म्हणूनच हे घर शुद्ध करतोय. हे ऐकून आता सुधाकर रावांच्या तळपायाची आगच मस्तकात जाते. त्यानंतर पंकज म्हणतो, आणि पनवती म्हणजे कोण तर सत्या.
तेव्हा सुधाकरराव रागातच म्हणतात, ए पंकज, जरा ना तोंड आवरायचं, ही काहीसुद्धा बरळते म्हणून तेच करायचं नाही, समजलं तू? कारण तो तुझा भाऊ आहे आणि आपल्या घरासाठी तो कायमच उभा राहिलाय. तेव्हा पंकज मुलीसारखं आपलं तोंड वाकडं करतून गप्प बसतो. तेव्हा सुधाकरराव निरूपाकडे पाहतात. तेवढ्यातच आता मीरा तेथे येते. मग पुन्हा एकदा ती त्या फुलाने पाणी असं शिंपडू लागते. ते पाहून आता सुधाकर रावांना अजूनच राग येतो, कारण ती मीराच्या अंगावर ते पाणी टाकत असते. त्यानंतर मीराला पाहताच ही एक डबल पनवती, सुक्याबरोबर जसं ओलं जळतं ना तसं या पनवतीबरोबर ही डबल पनवतीसुद्धा या घरातून जाऊ देत. तेव्हा मीराला वाईट वाटतं. तर सुधाकरराव रागातच म्हणतात, निरूपा जरा गप्प बस, अगं तुझी दिवसाची करमणूक होत नाही म्हणून तू तिला सारखी छळतेस का? आणि तू हे जे काही करतेस ना त्याने ना फक्त तुझं मन खराब होणार आहे, दुसऱ्याचं काहीसुद्धा बिघडत नाही, समजलं? मग आता निरूपा म्हणते, अहो मी आपल्या घराच्या भल्यासाठी ही सगळी घाण बाहेर जाऊ दे म्हणून करते. तेव्हा सुधाकरराव विचारतात, असं का? पण हे सगळं तू घराच्या भल्यासाठी चांगल्या गोष्टींसाठी केलं असतंस ना तर आपल्या घराचं खरंच काहीतरी चांगलं झालं असतं, पण नाही ना, तू मनात नेहमी दुजाभाव ठेवतेस आणि म्हणूनच चांगलं होत नाही. अगं घाण तर फक्त तुझ्या मनात भरली आहे निरूपा, सत्याबद्दलची चीड, मीराबद्दलचा द्वेष, त्या दोघांबद्दल तुला कधीही आपुलकी वाटली नाही. म्हणूनच मी तुला सांगतोय, अगोदर तुझं मन अगोदर स्वच्छ कर आणि या स्वच्छ मनाने या सगळ्या देवाच्या गोष्टी कर, मग कसं सगळं काही अगदी मनाप्रमाणे होईल तुझ्या. आणि हा तुझा जो बबडे आहे ना त्याला अगोदर डोसक्यावरनं खाली उतरव, नाहीतर तो असा येईल असं म्हणून ते रागातच निरूपाची कानउघडणी करत असतात. तेव्हा निरूपा म्हणते, काही पण उगीच बोलू नका, सगळ्या जगाला माहीत आहे कोण लायक आहे आणि कोण नालायक, असं म्हणून ती मीराकडे पाहते. तेव्हा सुधाकरराव हसतात आणि म्हणतात की अगं उद्या जेव्हा तुला खरी गरज असेल ना तेव्हा तुझ्या मदतीला फक्त सत्यजित आणि मीरा हे दोघेच असतील. आणि आता मी हे जे काही बोलतोय ना ते तू लिहून ठेव. त्यामुळे निरूपा हे बघ, अजूनही वेळ गेलेली नाहीये, तू सुधर अजूनसुद्धा. त्यावेळी निरूपा रागातच म्हणते, अशी रडण्याची वेळ निरूपावर तर कधीच येणार नाही, आणि जरी तशी वेळ आली ना तरीही मी तुम्हाला आत्ताच सांगते, मी यांच्यासमोर कधीही हात जोडणार नाही. आणि तो पनवती तरी कसा माझ्या पाठीमागे उभा राहतोय, तो स्वतःच्या आयुष्यात उभा राहिला ना तरीही माझ्यासाठी खूप होईल. नाही बाबा, मला तर ना शंकाच आहे बाबा, शंका कसली, खात्रीच आहे. तुम्ही मला सांगताय ना की सारखं सारखं बबड्या बबड्या करू नकोस, पण आता मी सुद्धा तुम्हाला सांगते, तुम्ही सुद्धा सारखं सत्यजित सत्यजित असं करू नका, कारण तो काही आता आयुष्यात उभा राहत नाही. तेव्हा हे ऐकून मीराला खूपच वाईट वाटतं आणि ती रागातच म्हणते, बस झालं आता सासूबाई, अहो असे कसे ते पुन्हा उभे राहणार नाही, मी आहे की त्यांची बायको खमकी, मी त्यांना पुन्हा आयुष्यामध्ये उभं राहण्याची नवी उमेद देईल. तेव्हा आता सुधाकररावांना आनंद होतो की बरं झालं निरूपाला आता मीराने झापलं. त्यानंतर निरूपा म्हणते, अगं ज्याला आयुष्यात उभंच राहता येत नाही त्याला काय तू उभं राहण्याची नवी उमेद देणार? आणि असं उभं राहणाऱ्याला तरी काय अर्थ आहे? तेव्हा मीरा म्हणते, उभे तर ते स्वतःच राहतील, मी फक्त त्यांच्या बरोबर उभी असेन आणि जग इकडचं तिकडे झालं ना तरीही मी त्यांची साथ कधीही सोडणार नाही. मी अर्धांगिनी आहे त्यांची, परंतु साथ ना पूर्ण देईल. तेव्हा निरूपा रागातच म्हणते, उगीच काहीतरी बडबडू नको, माझ्या बबड्याच्या पायाच्या नखाजवळ बसण्याची सुद्धा त्याची लायकी नाहीये. तेव्हा पंकज मात्र गालातच हसतो आणि स्वतःला खूप शहाणा समजत असतो. तेव्हा मीरा हसते आणि म्हणते, त्यांची लायकी काय आहे ना हे तुम्हाला सांगून असं समजणारच नाही आणि भविष्यामध्ये असा दिवस येईलच की तुमची मान ना त्यांच्यामुळेच उंचावेल, एवढा माझा शब्द लक्षात ठेवा तुम्ही, असं मीरा आता लगेचच तिला चॅलेंज करते आणि हा सत्यजितच्या धूमकेतूचा शब्द असल्याचं सांगते. मग आता निरूपावर काहीच त्याचा फरक पडत नाही. ती म्हणते, अरे वा वा, आली का मोठी भविष्यवाणी सांगणारी, आली मोठी भविष्यकाळ सांगणारी. अगं तुझा तो नवरा आहे ना नवरा, तो कलंक आहे कलंक, तो आपल्या घराण्यावर लागलेला काळा डाग आहे. तो आजच नाही तर तो भूतकाळात सुद्धा कलंक होता आणि भविष्यात सुद्धा कलंकच आहे आणि उगाच नाही मी त्याला पनवती म्हणत. तेव्हा मीराला आता खूपच राग येतो आणि ती आता निरूपाचं सगळं बोलणं ऐकून घेते आणि विचारते, काय हो तुम्ही आईच आहात ना, मग आई असताना असं वाईट साईट कसं बोलू शकता आपल्या मुलाबद्दल? अहो पोरगं चूक करतं तेव्हा एकच व्यक्ती फक्त त्याच्या पाठीशी उभी राहते, ती म्हणजे आई. अख्खं जग त्याच्या विरोधात असतं, परंतु आई ना आपल्या मुलाला नेहमीच असं पाठीशी घालत असते, परंतु मला तुमच्या बाबतीत तसं काहीच दिसत नाही. मग पुढे आता मीरा जरा वैतागते आणि म्हणते, सासूबाई मला सांगा ना, असं तेव्हा त्यांनी काय केलं होतं ज्याची शिक्षा अजूनही ते भोगतायत आणि त्याचबरोबर तुम्ही त्यांना एवढं घालून पाडून बोलतायत. तेव्हा त्याने जे काही केलं ना त्याची शिक्षा तो भोगणारच आहे आणि आयुष्यभर भोगणारच, असं म्हणून आता निरूपा सांगणार असते. तेव्हा सुधाकर राव रागातच म्हणतात, गप्प बस. मग आता ती म्हणते, तुम्ही का मला नेहमी असं गप्प बसवताय, मला का गप्प बसवता हो तुम्ही? तिला सांगू देत ना नक्की काय आहे. पण माझ्या नजरेत तो सुद्धा तेव्हा कलंकच होता या घरासाठी आणि आता इथून पुढे सुद्धा कलंकच असणार आहे. चल आता बबड्या, असं म्हणून निरूपा त्याला रूममध्ये घेऊन जाते. ते दोघेही जात असताना मीरा आणि सुधाकर राव रागातच तिच्याकडे पाहतात. तेव्हा मीरा ही मनाशी अगदी ठाम निश्चय करते की आता यांचा भूतकाळ ना मला जाणून घ्यावाच लागेल. दुसरीकडे सत्या हा त्या जेलमध्ये बसलेला असतो आणि त्याला ते लहानपणीचे सगळे दिवस आठवतात की कशा प्रकारे मी गाडी चालवत होतो तेव्हा माझ्या हातून ॲक्सिडेंट झाला आणि एक माणूस गेला, मग मला पोलीस कशाप्रकारे रिमांड होममध्ये घेऊन गेले. हे सगळं भूतकाळ आठवून सत्याला खूप म्हणजे खूपच त्रास होऊ लागतो. त्यानंतर तो आता म्हणतो की काय तेव्हा झालं होतं आणि आत्ता तरी काय एवढं झालं आहे. मी तेव्हासुद्धा कोणाच्या तरी भविष्याचा विचार केला होता आणि आत्तासुद्धा कोणाला तरी वाचवलं होतं, परंतु नाही, मी एवढा चांगला वागून देखील माझ्या नशिबी असंच का सारखं सारखं येतंय आणि काहीतरी चांगलं करायचं ठरवलं तर उलटंच दान पडतंय. पण नाही नाही, आपण तर इथे फक्त जेलात आहोत. मी सगळं काही माणुसकीच्या नात्याने हे सगळं केलंय. पण धूमकेतूचं म्हणणं खरं आहे, हे जग विश्वास ठेवण्यासारखं नाहीये. कारण या जगावर थोडा तरी विश्वास ठेवला ना तर आपल्यासारखी साधी माणसं यामध्ये भरडली जातात आणि गोल गोल फिरवून अशी कुठच्या कुठे लांबसुद्धा फेकली जातात. पण आता मी अजिबातच मागे हटणार नाही. त्या माणसाने चांगलं केलं नाही, माझ्या साधेपणाचा फायदा घेऊन त्याने मला पूर्णपणे फसवलंय. मी त्याला अजिबात सोडणार नाही. लहान लेकराचं कारण पुढे काढून त्याने मला एवढं मोठं अडकवलंय ना, मी आता त्याच्याकडे बघतोच, त्याला शोधतोच, त्याला सोडणारच नाही. तेवढ्यातच तिथे हवालदार येतात आणि सत्याला विचारतात, काय रे बेन्या, काय काय बोलतोस, काय काय बडबडतोस तू? पण आता पश्चाताप करून काही होणार आहे का? हे बघ, आता तू अडकला आहेस, आता मात्र तुझी सुटका नाही, आता राहा आयुष्यभर जेलमध्ये, असं म्हणून तो त्याच्यावर हसतो. तेव्हा आता हवालदार तिथून निघालेले असतात. तेवढ्यातच सत्या म्हणतो, साहेब ऐका ना हो साहेब, असं तर नाही ना झालं की मला कोणीतरी असं भेटायला आलं आणि तुम्ही त्यांना मला भेटूच दिलं नाही? तेव्हा हवालदार म्हणतात, नाही, पण अजून कुणाची वाट बघतोस तू ना, मला कळतच नाही. अरे वकील येऊन गेला, बायको येऊन गेली, आता कुणीही येणार नाही, नको काळजी करूस आणि वाटसुद्धा कुणाची आता तू बघू नकोस, असं म्हणून तो हवालदार सत्यावर हसतो. आणि तू इथे आता अडकला आहेस हे सुद्धा मान्य करून घे आणि याची सवय करून घे जेलची, कारण तुला इथेच जगायचंय आणि इथेच मरायचंय, असं म्हणून तो त्याच्यावर हसतो. लगेचच तेथून जातो. तेव्हा सत्या म्हणतो, साहेब थांबा ना, थांबा ना प्लीज. तरीही तो हवालदार थांबत नाही. तर दुसरीकडे आता विक्रम त्याचबरोबर शलाका दोघेही गाडीतून खाली उतरतात. ते कुठेतरी बाहेर आलेले असतात आणि त्यांच्या पाठोपाठ रियासुद्धा असते. रियाने छान असा पंजाबी सूट घातलेला असतो, त्याचबरोबर छान असं आवरलेलं असतं. आता ते दोघे आतमध्ये जायला निघतात तेव्हा रिया म्हणते, थांबा थांबा तुम्ही दोघे. मग आता ते दोघेही तेथे थांबतात. तर आता रियाला विचारतात काय झालं. रिया म्हणते, डॅड मला आत्ता तरी सांगशील का तू, आपण इथे कुठे आलो आहोत आणि इथे कुणाला भेटायचं आहे, आत्ता तरी सांगा ना, सस्पेन्स नका ना माझा वाढवू. तेव्हा कमॉन रिया, आपण असं सहज कुणाला भेटायला नाही येत कारण असल्याशिवाय, असं आता विक्रम कोड्यातच तिच्याबरोबर बोलू लागतो. तेव्हा रिया ऐकतच नाही, ती तेथेच बाहेर थांबते आणि म्हणते, काय गरज होती डॅडा याची, मला नाही ना आवडत हे सगळं, कसं दिसतंय वेड्यासारखं, आर्टिफिशियल दिसतंय अगदी, मला हे असं नीट हँडलसुद्धा करता येत नाही आहे. मग शलाका म्हणते, काही आर्टिफिशियल वगैरे दिसत नाही आहे हां, किती गोड दिसतीयस तू, असं म्हणून ती तिचे गालच पकडते. आणि मी सुद्धा विक्रमला भेटायला गेले ना तेव्हा अशीच दिसत होते, असं शलाका आता रियाला सांगते. आणि मलाही असं ओढणी वगैरे सावरायला नाही गं जमायचं, तुला माहिती आहे का? त्यावेळी रियाच्या लक्षात काही गोष्टी येतात आणि ती रागातच म्हणते, एक मिनिट मम्मा, अगं त्या सगळ्याचा आता इथे काय संबंध? तेव्हा विक्रम म्हणतो, रिया आज आपण बाहेर आलोय आणि मला इथे काहीही तमाशा नको आहे. तेव्हा रिया म्हणते, डॅड माझं एकदा तरी ऐकून घे प्लीज, प्लीज तू ऐकून घे. तरीही आता विक्रम ऐकायला तयार होत नाही. तो म्हणतो, रिया तुला सांगितलंय ना मला तमाशा नको आहे म्हणून इथे काही, कारण आजपर्यंत मी तुझं खूप काही ऐकलं आणि आज मी जे म्हणेन ना त्याला फक्त आणि फक्त हो म्हणायचंस. तेव्हा रिया आता लगेचच जाब विचारते की डॅडा आपण मी असं कसं हो म्हणू शकते लगेचच? तेव्हा विक्रम तिला एक शब्दसुद्धा तोंडातून काढू देत नाही, म्हणतो हो म्हणायचं म्हणजे म्हणायचंच आणि अजिबात वाद घालायचा नाही, तुला माझी शपथ आहे, असं म्हणून विक्रम तिच्यावरच चिडतो. तर आता शपथ घातल्यामुळे रियाचाही नाईलाज होतो. मग त्यानंतर रागावैतागाने रिया ही त्यांच्याबरोबर आतमध्ये येते. तेथे अरविंद आणि स्मिता हे दोघेही असतात. मग आता ते दोघेही अगोदर एकमेकांना भेटतात, सर्वांची आता ओळख होते. त्यावेळी आपण खूप वर्षांनी भेटतोय ना असं असं आता अरविंद म्हणतो. विक्रम म्हणतो हो ना. मग आता स्मिता लगेचच विचारते, ही तुमची रिया वाटतं? तेव्हा विक्रम म्हणतो, हो ही माझी रिया आहे, माय प्रिन्सेस माय एव्हरीथिंग, असं म्हणून रियाच्या डोक्यावरून तो नकळतपणे हात फिरवतो आणि तिचं गोड कौतुक करतो. तेव्हा रिया छान अशी स्माईल देते. तेव्हा शलाका आता उठते आणि स्मिताला गिफ्ट देत म्हणते, हे तुमच्यासाठी घेऊन आली आहे. मग स्मिता म्हणते, अहो याची काय गरज होती, कारण रिया आली आहे ना हेच खूप आहे आमच्यासाठी. तेव्हा रियालाच आता धक्का बसतो की नक्की यांना कशाबद्दल बोलायचंय आणि ह्या काय बोलतायत. त्यानंतर विक्रम आता म्हणतो आणि मेन विषयाला हात घालत विचारतो, बरं तुम्ही माझ्या आता एकुलत्या एका प्रिन्सेसला भेटलात, पण तुमचा एकुलता एक रॉकी the Rockstar मुलगा आहे तरी कुठे? सर्वजण खूपच एक्साइट असतात रॉकीला पाहण्यासाठी. तर रियाचा चेहरा आता पडलेला असतो. आता रॉकीची तेथे एंट्री होते, परंतु रॉकी हा जिन्याच्या पायऱ्यांनी असा खाली उतरत येत नाही, तर जे अँगल असतात ना त्या अँगलवर बसून असा घसरतच खाली येतो आणि तेथे त्याची एंट्री होते. मग तो म्हणतो, हे काय मी इथेच आहे, असं म्हणून तो रियाकडे पाहतो. तर शलाका आणि विक्रम हे दोघेही त्याला भेटतात. तर तो जरा असा विचित्रच असतो आणि रिया मग रागातच त्याच्याकडे पाहू लागते. त्यानंतर रॉकीची नजर काही त्या रियावरून हटत नाही. ते पाहून आता अरविंद त्याला इशारा करून जरा दुसरीकडे पाहायला सांगतो, कारण तो खूपच वेळ तिच्याकडे पाहत असतो. तो विक्रम आणि शलाकाला सुद्धा भेटत नाही. त्यानंतर ही कोण मग आता असं तो प्रश्न विचारतो. तेव्हा अरविंद म्हणतो की मी तुला सांगितलं होतं ना कोणीतरी तुला भेटायला येणार आहे. तेव्हा तो आता त्यांना भेटतो. मग रियाला तो फ्लर्ट करत असतो. त्यानंतर तिथे डायनिंग टेबलजवळ असणारी खुर्ची तो घेतो आणि अशी उलटी खुर्ची ठेवून त्याच्यावर बसत पुन्हा पुन्हा रियाकडे पाहतो. तर रियाला अजिबातच हा त्याचा वेडेपणा आवडत नाही. रियाच्या डोळ्यात थोडं पाणी येतं, कारण तिला हे अजिबात पटलेलं नसतं. विक्रम रियाला विचारतो, तुला आठवतोय ना हा राकेश? अगं रॉकी. तेव्हा रिया आता नाही असं म्हणते. मग विक्रम म्हणतो, अगं तू पहिलीत होती आणि हा तिसरीत होता, तेव्हा आपण क्लबच्या एका पिकनिकला गेलो होतो आणि तुमची मैत्री छान झाली होती तिथे. त्यानंतर आता स्मिता म्हणते की कसं आहे ना, तेव्हा ह्या दोघांची मैत्री अगदी घट्ट झाली आणि या दोघांनी काय केलं तर गळ्यात एकमेकांच्या हार घातले आणि आमचं लग्न झालं असं सगळ्यांना सांगितलं. तेव्हा गमती गमतीमध्ये हे सगळेही तसं बोलून गेले होते. आणि आता हा किस्सा सांगितल्यानंतर रियाला खूपच अवघडल्यासारखं होतं, कारण तिला काहीही आठवत नसतं. त्यानंतर चला आता आपण पुढची बोलणी करून घेऊयात असं विक्रम म्हणतो. रियाला समजतं नक्की काय घोळ आहे, म्हणूनच ती आता विचारते, डॅड हे काय आहे नक्की? तेव्हा रॉकी आता म्हणतो, लहानपणी नाही शेंड्या घालायची. तेव्हा रिया रागातच त्याच्याकडे पाहते आणि म्हणते, सॉरी. मग तो म्हणतो, अगं दोन शेंड्या घालायची, एक इकडे आणि दुसरी तिकडे. आणि कसं आहे ना, एकदा का मी एखादी सुंदर मुलगी पाहिली ना तर तिला मी बाप जन्मात सुद्धा विसरत नाही, असं म्हटल्याबरोबरच रियाला अजून राग येतो. मग आता विक्रम आणि शलाका दोघेही हसतात. स्मिता आणि अरविंदसुद्धा आपल्या त्या वेड्या मुलाकडे पाहतच राहतात. त्यानंतर आता तो म्हणतो, रिया तर खरंच खूप सुंदर आहे आणि तुम्हाला जर काही हरकत नसेल तर मी आणि रिया माझ्या रूममध्ये बसू का वर गप्पा मारत, असं तो विचारतो. आणि आमच्या दोघांना जरा प्रायव्हेटली बोलतासुद्धा येईल ना म्हणून विचारतोय. तेव्हा आता सगळेजण त्याच्याकडे पाहतच राहतात. आता सर्वजण एकमेकांकडे पाहतात तर शलाका म्हणते, हो हो नक्कीच, का नाही, आणि आता तर तुम्ही दोघांनी एकमेकांना जाणून घेतलंच पाहिजे. त्यावेळी रियाला आता अजूनच राग येतो. मग रॉकी म्हणतो की अहो कसल्या गोड आहात हो तुम्ही काकू. तेव्हा स्मिता लगेच म्हणते, अरे राकेश तुझी रूम दाखव ना याला. त्यावेळी आता रियाला अजूनच राग येतो. त्यानंतर रिया आता कारण सांगू लागते की डॅडा मला डबिंगला जायचंय ना, त्यामुळे जरा उशीर होतोय, मी निघते हा. त्यावेळी आता विक्रम म्हणतो, अगं बाळा एक दिवस डबिंगला नाही गेली तर काय कुठे बिघडतंय, it's okay ना, काय एवढं त्यात. तेव्हा रिया रागातच रॉकीकडे पाहते. तर रॉकी म्हणतो, या ना असं इकडनं या जरा. त्यानंतर आता रिया उठतच नाही तर विक्रम तिला जबरदस्तीने उठवतो. मग रियाचा नाईलाज होतो आणि तिला पुढे जावं लागतं. तर विक्रम आणि अरविंद हे दोघेही आता गप्पा मारू लागतात. इकडे मीरा ही आता स्वयंपाकघरात असते आणि विचार करते की यांनी तर कधीच कुणाचं वाईट केलं नाही, मग यांच्याबरोबर तरी का कुणी वाईट वागेल आणि यांना असं आयुष्यभर आतमध्ये अडकवून नक्की कुणाला फायदा होणार आहे. हाच विचार करत करत तिचा आता दूध उतू जाणार असतं आणि लक्षसुद्धा नसतं.
तेवढ्यातच आता रवी तेथे येतो आणि वहिनी असं म्हणून तो पटकनच गॅस बंद करतो. तेव्हा रवी विचारतो, वहिनी अगं कसला विचार करतेस एवढा? सत्यदादाला या सगळ्यातनं बाहेर कसं काढायचं याचा करतेस का विचार? तेव्हा मीरा म्हणते, हो त्याचाच मी विचार करतीये. तर आता रवी म्हणतो, ठीक आहे, पण कुणी काय कसं केलं असेल हे कळतंय का तुला काही? तेव्हा मीरा म्हणते, मला ना काही कळतच नाहीये, कोण यांच्या वाईटाला टपलं असेल आणि यांचा कुणाबरोबर पंगा. तर तिला लगेचच सुजित कुमार आठवतो. मग आता ती सुजित कुमारचं नाव रवीला सांगते. तेव्हा रवी म्हणतो, हो बरोबर, सुजित कुमारनेच हे सगळं काही केलं असेल असं मलाही वाटतंय, कारण त्याला आपल्या घराचा लिलाव करायचा होता आणि मी तो लिलाव होऊ दिला नाही म्हणून तो चवताळला असेल आणि यांच्या बाबतीत हे सगळं काही त्यानेच घडवून आणलं असेल अशी मला 100% खात्री आहे. सगळ्यांनी मिळून यांना यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलाय हे माझ्या लक्षात आलंय. तेव्हा रवी म्हणतो, करेक्ट आहे वहिनी तुझं, मलाही असंच वाटतं की तोच असणार आहे या सगळ्या पाठीमागे, पण आपल्याला हे कळणार कसं वहिनी? तेव्हा मीरा खूप विचार करते आणि म्हणते, कळणार रवी भाऊजी, आपल्याला नक्कीच कळणार, कारण तो सुजित कुमार ही गोष्ट ना स्वतःच्या तोंडाने कबूल करेन, आता बघाच तुम्ही. असं म्हणून मीरा आता खूपच चिडलेली असते आणि सुजित कुमारला आता जाब विचारायला जाणार असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये रिया आणि त्याचबरोबर रॉकी हे दोघेही रूममध्ये जातात. तर रॉकी वेडेपणा करत रियासमोर आता गिफ्ट पकडून म्हणतो, हे बघ मी तुझ्यासाठी गिफ्ट आणले, गिफ्ट. तेव्हा ती ते गिफ्ट उघडते, त्यामध्ये बंदूक असते. मग आता ती खूपच घाबरते. तेव्हा रॉकी म्हणतो, आपण याचा इम्पोर्ट आणि एक्सपोर्टचा बिझनेस करतो. तेव्हा आता हे ऐकून तर रिया खूपच घाबरते आणि तिला काय करावं सुचत नाही. दुसरीकडे सुजित कुमार हा त्याच्या ऑफिसमध्ये बसलेला असतो. तेव्हा मीरा तेथे जाते आणि म्हणते, सुजित कुमार मला माझी चूक समजली आहे, मी तुझ्याशी नाही लढू शकत, माझी एकच विनंती आहे की मला आता जरा सुखाने जगू देत. तेव्हा आता तुम्हाला म्हणजे कुणाला नक्की, तुला आणि त्या दाढीवाल्या सत्याला का, असं सुजित कुमार विचारतो. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, अगं त्यासाठी तो बाहेर यायला हवा ना. तेव्हा मीरा हसते आणि म्हणते, अरे पण ते जेलमधनं बाहेर आले की. हे ऐकून आता कुमार खूपच घाबरतो आणि त्याला धक्का बसतो की हा दाढीवाला सत्या बाहेर आलाच कसा काय, कारण आपण याला एवढा अडकवलाय. तर आता त्याच्या चेहऱ्यावरील उडालेला रंग पाहून मीरा आता समजून घेते की नक्की काय घडलंय. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.